फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेचे प्रभाग क्रमांक 6 शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार विशाल नाना हरपळे आणि सुपर्णाताई हरपळे यांच्या निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि या प्रचारामध्ये त्यांच्या यापूर्वीच्या केलेल्या कामामुळे नागरिकांमधून चांगलाच प्रतिसाद मिळतोय. तर माता भगिनी मोठ्या प्रमाणात त्यांच्या पाठीमागे उभ्या आहेत. नागरिकांचं काय म्हणणं आहे आणि नागरिकांच्या कशा प्रतिक्रिया आहेत याचाच आढावा घेतलाय निवडणुकीच्या या रणधुमाळीमध्ये आपल्या प्रतिनिधी सरिता देसाई यांनी. तर सरिताकडून जाणून घेऊयात नेमकं काय म्हणतायत येथील नागरिक.
सध्या आपण आहोत फुरसुंगीमध्ये. फुरसुंगी उरुळी देवाची या परिसरामध्ये पाण्याची भीषण टंचाई असताना सुद्धा काही महिला आपल्याला पाणी भरताना दिसत आहेत आणि या ठिकाणी एक वॉटर प्लांट सुद्धा आहेत. या वॉटर प्लांट कुणी उभा केलेला आहे, त्याचबरोबर याच्या माध्यमातून त्यांना कसे पाणी मिळवता येते, किती रुपये लिटरप्रमाणे आहे, त्याचबरोबर या वॉटर प्लांटची त्यांना सुविधा कुणी उपलब्ध कशा पद्धतीने करून दिली, याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा साधणार आहोत. ताई, मला सर्वप्रथम विचारायचं आहे, साधारण कधीपासून हे वॉटर प्लांट उभा केलेला आहे?
6-7 वर्षापासून.
हा जो वॉटर प्लांट आहे हा कोणी उभा केलेला आहे?
विशाल नाना हरपळे.
एकंदरीत पाण्याचं जर तुम्ही बघितला तर बाहेर लिटरप्रमाणे पैसे घेतले जातात पाण्याचे, तर इथे किती लिटरप्रमाणे किती रुपये घेतले जातात?
काहीच नाही, फुकट आहे. 20 लिटर मिळतं.
फुकट. पण काय प्रोसेस आहे जर ते पाणी घ्यायचं असेल तर?
कार्ड दिलेले आहेत, कार्डांचं पाणी मिळतं.
आणि जर मी दुसऱ्या ताईंशी पण प्रश्न विचारते की एकदा जर तुम्ही हे कार्ड स्कॅन केला तर त्याच्यानंतर साधारण किती लिटर पाणी तुम्हाला मिळतं?
20 लिटर.
दररोज तुम्ही हे स्कॅन करून रोज फ्री मिळवू शकता का?
हो, दररोज.
मला सांगा, साधारण कधीपासून तुम्ही हे स्कॅन करून वगैरे पाणी तुम्हाला मोफतपणे उपलब्ध करून दिलं जात आहे?
कोरोना काळाच्या आधीपासून आहे. कोरोनात पण आम्हाला हेच पाणी मिळालं आहे, एकदम स्वच्छ.
एकदम 7-8 वर्ष होऊन गेली या घटनेला, कोरोना काळाला, आणि त्याच्यानंतर सुद्धा अजूनही पाणी मोफत मिळतंय. ही जी मोफत सुविधा ज्यांनी उपलब्ध केली, मगाशी ताई म्हणाल्या विशाल नाना हरपळे, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल की त्यांनी हे महिलांसाठी एक फार मोठी गोष्ट आहे पाण्याची, सध्या इकडचा पाण्याचा प्रश्न बघितला तर नानांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
नाना आणि ताई पण, सुपर्णाताई, त्यांनी दोघांनी महिलांसाठी खूप कामं केलेली आहेत. जसं की पाणी किंवा अजून काय असू दे महिलांसाठी. आत्ताच eKYC वगैरे होतं, त्याचा कॅम्प भरवलेला. म्हणजे बरेच समाजकार्य त्यांनी केलेले आहेत. मेन म्हणजे पाण्याचं सगळ्यांना तेच असतं की टँकरचं पाणी काय एवढं स्वच्छ येत नाही, दूषितच पाणी असतं. मग टँकरचं पाणी पिऊन आजारी पडण्यापेक्षा हे पाणी पिलेलं बरं ना. म्हणजे 7-8 वर्षापासून आम्हाला ह्या पाण्याची सवय लागली. उलट आम्ही फिल्टरचं सुद्धा पाणी वापरत नाही. फिल्टरचं जरी पाणी घ्यायचं तर म्हणलं तरी त्याला 20 लिटरला जवळजवळ 40-50 लिटर पाणी वायालाच जातं फिल्टरचं. मग तशी पाण्याची पण सोय नाही, 3-4 दिवसांनी नळाला पाणी येतं. मग ते पाणी वायाला जाण्यापेक्षा हे पाणी आम्हाला परवडतं.
ह्या पाण्याच्या सुविधेमुळे महिलांच्याकडून कसा प्रतिक्रिया येतात, म्हणजे त्यांच्यासाठी एक खूप महत्त्वाचं काम आहे, तर महिलांचा प्रतिसाद तो या वॉटर प्लांटबद्दलचा कसा आहे?
महिलांचा प्रतिसाद तर चांगलाच आहे.
आज आपण आहोत प्रभाग क्रमांक 6मध्ये. आता नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी निघालेली आहे आणि यामध्ये प्रचार यंत्रणा सुद्धा जोरदार सगळ्यांच्या काम करतायत आणि त्यामध्येच विशाल नाना हरपळे सुद्धा प्रभाग क्रमांक 6 मधून उभा राहिलेले आहेत. तर त्यांच्याबद्दल आपण नागरिकांशी चर्चा साधणार आहोत. ताई, तुम्ही विशाल नाना हरपळे यांना ओळखता का?
हा, ओळखते.
त्यांचं काम कशा पद्धतीचं आहे?
छान आहे.
त्यांनी आतापर्यंत म्हटलं तुमच्यासाठी वगैरे तुमची कुठली कामं केलेली आहेत का?
हा, केलेले एक वेळेस.
कोणती केलेली आहे, एखादं काम सांगू शकता?
कामं आता बरेचसे त्यांचे चांगले कामं आहेत. आता कुठलं म्हणून काम सांगणार तुम्हाला, नाही का? बरेचसे कामं चांगले करतात ते. शाळेमध्ये पण त्यांनी काम केलेलं बऱ्याचशा लोकांसाठी, म्हणजे शाळेच्या फी वगैरे त्याच्यामध्ये सुद्धा भाग घेतलेला आहे नानांनी. बस एवढं सांगू शकते.
फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेच्या निवडणुकीचा आज आपण आढावा घेतो आणि त्याचा आढावा घेण्यासाठी आज आपण इथल्याच एका स्थायिक नागरिकांशी चर्चा साधण्यासाठी आलेलो आहोत, ज्यांचा एक चांगला व्यवसाय या ठिकाणी आहे. त्या ताई आपल्यासोबत आहेत. ताई, सर्वप्रथम तुमचं स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये सहर्ष स्वागत. मला महत्त्वाचा एक प्रश्न विचारायचा आहे की या प्रभागामध्ये, प्रभाग क्रमांक 6मध्ये या नगर परिषदेच्या विशाल नाना हरपळे आणि सुपर्णाताई हरपळे यांचं नाव जरा चर्चेत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून ते निवडणूक लढवत आहेत, तर या दोघांना तुम्ही ओळखता का?
हो, ओळखते. सुपर्णाताई तर आमची मैत्रीणच आहे. नाना पण आपले हेच आहेत, ओळखीचेच आहेत, पण छान आहेत. आणि त्यांनी म्हणजे खूप सगळीकडं खूप छान कार्य केलेलं आहे. त्यांनी बायकांसाठी सगळ्यांच्यासाठी खूप म्हणजे सहकार्य केलेलं आहे. नानांचं सांगायचं म्हणजे एक तळागाळातला माणूस म्हणता येईल असं व्यक्तिमत्व म्हणजे नाना आणि सुपर्णाताई आहेत. त्यांनी महिलांसाठी खूप म्हणजे कुठलीही अडचण असली, कोणालाही काही असलं तरी नानांना कधीही फोन करा की नाना कधीही उभे असतात प्रत्येक वेळेस. सुपर्णाताई असतात प्रत्येक वेळेस की नानांनी सगळ्या महिलांना ट्रिपांना नेलेलं आहे. शेगावसारख्या, बालाजी म्हणू नका, अष्टविनायक म्हणू नका, अशा बऱ्याच ट्रिपा नानांनी दिलेल्या आहेत. सुपर्णाताईंबरोबर पण आमचं तसंच रिलेशन आहे. त्या पण सगळ्या महिलांसाठी त्यांचं पण एक फाउंडेशन आहे एक महिलांसाठी, ते पण महिलांसाठी खूप छान कार्य करतात. आणि मला तरी असं वाटतं की आपल्या सगळ्यांच्या ह्याच्यातलाच माणूस आला पाहिजे की ज्याने सर्वसामान्य लोकांना ओळखलं पाहिजे की आणि सगळ्यांनी लोकांनी पण हेच करायला पाहिजे की जे आपल्यासमोर माणसं आहेत, जे आपल्या परिचयाचे आहेत त्यांनाच निवडून द्यायला पाहिजेत की आपण हक्काने त्यांना कोणती कामं सांगू शकतोय आणि त्यांनी करावेत. नानांचं सांगायचं झालं तर त्यांचं म्हणजे ह्या फुरसुंगी गावासाठी त्यांनी खूप कार्य केलेले आहेत. प्रत्येकाने तेच तेच सांगण्यासारखं नाही आहे. त्यांनी पाणी आणं म्हणा, कोरोनाच्या काळात काही म्हणा, अजून भरपूर कामं केले. सुपर्णाताईंनी कोरोनाच्या काळात पाण्याचे टँकर स्वखर्चांनी सगळ्यांना पुरवलेले आहेत. अजून त्यांनी बरेचसे महिलांसाठी काय काय कार्य केलेले आहेत.
आज आपण आहोत प्रभाग क्रमांक 6मध्ये. नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी इकडे चांगलीच रंगलेली आहे. त्याच संदर्भात आपण नागरिकांशी चर्चा साधणार आहोत. सर्वप्रथम आपण या ताईंशी चर्चा साधणार आहोत. ताई, प्रभाग क्रमांक 6 मधून जे उमेदवार आहेत त्यामध्ये एक नाव प्रामुख्याने घेतलं जात आहे की विशाल नाना हरपळेंचं, त्यांना तुम्ही ओळखता का?
हा, ओळखते की.
त्यांचं काम वगैरे कसं आहे, कशा पद्धतीचं आहे?
चांगलं आहे.
त्यांनी आतापर्यंत कोणतं काम वगैरे केलेलं आहे जे तुम्हाला माहिती आहे, काही सांगू शकाल?
आम्हाला अन्नक्षेत्र कार्यालय स्वयंपाकाचं काम त्यांनीच दिलं.
काय आहे अन्नछत्र कार्यालय, म्हणजे काय काम चालतं तिथे?
स्वयंपाक, वरण भात, शिरा, शाकभाजी.
हे नागरिकांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे का?
हो हो.
साधारण कधीपासून हे काम चालू आहे?
आता बघा की 23 सालीच चालू झालं.
23 साली.
1/1/1/2023 साली.
तेव्हापासून अजूनपर्यंत हे काम चालू आहे. त्याचबरोबर मला तुम्ही आणखीन एका प्रश्नाचं उत्तर द्या की निवडून यायच्या आधी त्यांच्या माध्यमातून हे अन्नछत्राचं काम चालू झालं, ते निवडून येऊ शकतील का आणि निवडून आल्यानंतर ते काम कशा पद्धतीने करतील?
चांगलं करू शकते, निवडून पण येऊ शकते. त्यांना माणुसकी पण आहे, काम पण बरेच पैकी केले त्यांनी.
तुमचा पाठिंबा आहे त्यांना?
हो हो, आहे की. आता त्यांनी आम्हाला काम दिलं म्हणल्यावर आमचा पाठिंबा त्यांनाच राहणार की.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.